नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Suraj Madane Vlog या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो आज निघालो होतो आमचा म्हणजे बांब्या बांब्याला घेऊन निघालो होतो वड्याला पवायला. बघू शकताय बांब्याचे आमच्या पार्टनर आहे ती. जाता जाताना बघा मित्रांनो केवढा मोठा उतारा दिसलाय बघा, हाय का. आणि या उताराचा विषय सांगतो बघा मित्रांनो, हो का हे लिंबू आहे, हाय का, टाचण्यात टोचवली ते, हाय का,
कुठं
दिसतंय का? टाचणी दिसली का तुला?
नाही दिसले.
दिसल्या बरोबर. बॉम्बे कुणी टाकला असेल, तुला काय वाटतंय?
मला वाटतंय आता त्यांनी टाकलं. ए काका पडतो.
<laughs> नाही नाही त्यांनी नाही टाकला, पण विषय काय, हे ज्यांनी टाकलाय का नाही त्याने बघा कुठं टाकला.
हा,
हो का, बरोबर इकडे एक रस्ता आहे, हे एक आहे आणि आपला हे बरोबर तिकडनं मध्येच टाकलाय, आहे का नाही.
योगा वाड्याचा रस्ता आहे.
मग आता तुम्ही कुठे निघाला?
आम्ही वाड्याला.
पवाय निघाला हे?
हो.
मग पवाय जाताना दिसलंय काही?
हो.
बरं चला जाऊ द्या आपलं, चला जा आपण पवाय तरी जाऊया, चला पाट पाट पाट. चिक्याला का उघडायला का काय आता बोलायचं. तर मित्रांनो मला व्हिडिओ म्हणजे काढायला आज म्हणजे मनच नव्हतं, पण ती एकदम अचानक ती डोळ्यापुढे दिसलं. म्हटलं पोरं पवाय निघाले, ते घेऊ लागलाय ती केळण बिळण टेपलाय लागलाय, बांबे हातात घ्यायला लागला होता. म्हटलं हातात घेऊ नको, भूतभीत लागल बाबा म्हटलं. आता निघाली ती पवायला. हो कसं आहे. तर मित्रांनो आत कालच्यानं बघा मित्रांनो गडी आत्ता सायकलीनं गेलेला जरा व्हिडिओ काढायला लागलाय. कालच्यानं जरा व्हिडिओ मध्ये यायला लागली ती. आता ही पवाय निघालाय ती. आता काय मग शाळा झाली का नाही चालू? हा चिकू मामा जरा फास्ट ये, जाव जरा, हे बघूया काय यांचं चालू आहे ते. आज मला बी सुट्टी होती. चिक्या म्हटला चल ही लागले रडाय, म्हटला याला नेऊया पवायला. मग पवाय घेऊन आलो. त्याने येताना दोन अजून जोडीदार गोळा केली त्याचं. हाय म्हटलं हुशार आहेस म्हटलं लगा, तुला एकट्याला द्यायचा म्हटलं. त्यानं गेली जोडीदार गोळा. ए चला लवकर आहे मारा उड्या.
गडबड बघा, गडबड बघा, गडबड बघा. अरे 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 सायकल. बाळूमामा शाळा चालू झाली असेल हा? काय खातोय बघू, काय म्हणायचं त्याला?
लॉलीपॉप.
लॉलीपॉप. कालचा व्हिडिओ बघितलास का नाही? कसा झालाय? खरी खरं होय, खरोखर तू ऍक्टिंग केलीस का? ऍक्टिंग केली ना, जोरदार झाला व्हिडिओ. वा उड्या मारते ती. अयो, आमचा बांब्या बघा टाका. हो हो हो, बांब्या बघा बांब्या. ए उडी मारू नका, डोक्याला लागल बरं का, डोकं फोडून घेचीला. चला कोणी कोणी बघा कसं आहे उडी.
हे बाद झालं त्यावर.
हे बास का आता, पावलाय का आता, जाऊया का घरी? हा बांब्या बास का आता, पावलाय का, जाऊया का घरी आता? हा म्हटला पवाय जायचं आहे, पोहून येऊया म्हटला. बघू शकताय मित्रांनो आमच्या गावात कसं आहे वातावरण, व्ह्यू, निसर्ग, हिरवी हिरवी अशी झाड आहे ती. पहिलं मी तुम्हाला जी ब्लॉग दाखवत होतो ती तिकडलं बघा, पोरं पवायची तिथं डबरं असायचं आणि धुयालाही येते तिकडं. आता ही कुठं निघाली आता काय माहित.
ते
हो नको नको. हा बांब्या आला पळत.
या लॉलीपॉप खाया.
बांब्याला का चांगली खोच मारतोय का पळत येऊ ना, डोकं फोडून घेऊ नका माहित झालं का. का आला आला स्वराज आला बघा स्वराज. काय खातोय, काय म्हणायचं ते का?
लॉलीपॉप. लॉलीपॉप.
लॉलीपॉप आहे बघा, बारका पोरग. माणसाने वाटलं पाहिजे सिगरेट ओढतोय तो, पण काय खातोय?
लॉलीपॉप.
लॉलीपॉप. बोल मामा, आपलं व्हिडिओ कसं असते रे, जोरात असते ना
हो
एक नंबर
दणका.
हो
चिकू मामा बी आहे बघा, सुट्टी नाही. चिकू मामा व्हिडिओ
लॉलीपॉप.
लॉलीपॉप हा, सुट्टी नाही. अरे चिकन लॉलीपॉप खाल्यापेक्षा असलं काय रुपयावाला
लॉली
हो, एक रुपये वाले.
सकाळ, दुपार, संध्याकाळ लॉलीपॉप.
लॉलीपॉप. बाळू मामा काय म्हणते?
लॉलीपॉप.
सायकल घेऊन आलायस.
हम्म.
ए वास का आता
सायकलीला काय ब्रेकच नाही.
काय झालं?
ब्रेकच नाही सायकलीला तर.
बरं मला सांग, तू रस्त्यात उतारा कोणी टाकलाय?
माणसानं टाकला असला.
होय जोरदार आहे. आज पवायला जाताना काय दिसलं ह्या विषयावर मी आज हे व्हिडिओ बनवलाय, ध्यानात ठेव. आलाय बघा. हा मारुडी आला का? बांब्याला लागा खोच आमच्या जमत्या. बांब्या आला का तुला खोच जमत्या नाही? थांबा जरा, एका एकानं टाका खोच, एका एकानं बघूया जमत्या का. पहिली कोण टाकणार आहे? हा तर हा हा स्वराज टाका आता बघू. आता बांब्या टाक लवकर. कसा आहे कसा आहे डोळा? सुट्टीच नाही. दमलायस वे मग?
नाही, तुला काढून ठेवती.
होय मित्रांनो, कसं आहे बघितलं का? बारक्या पोरासने आज पवाई घेऊन येत होतो. सोंग सोबत कोण नव्हतं, बेती ती यायला इकडं. बघू शकताय मागे झाडं बिडं किती आहे ती. हे असं झाडं असेल ना, माकडं बिकडं असते ती हो. ही बारकी पोरं भेटते ती. मग आज आम्ही घरीच होतो. मग ती मागं लागला होता बांब्या, म्हटला बाहेर त्याच्या म्हटला पवाय जायचं आहे लवकर चल. चिक्क्याला घेऊन आलो, चिक्क्या मी आलो, तो मागणं आला सायकल घेऊन. मग म्हटलं जाऊया चला म्हटलं. हे काय लय नाही, तासभर पोहते ती घरी येते ती निघून. पण तरी पण मित्रांनो कसं आहे, आपल्या व्हिडिओला सपोर्ट करत जावा. मी तुम्हाला का नाही तुमचं मनोरंजन होण्यासाठी मी तुम तुमच्यापर्यंत काय बी करून मी व्हिडिओ आणत असतोय. तुम्ही फक्त आपल्याला सपोर्ट करत राहा. तर मित्रांनो हे व्हिडिओ आता इथं थांबवतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि आपल्या भावाला सपोर्ट करा. तर मित्रांनो चला, बाय बाय.